नमस्कार. संकटमोचन हनुमान यांची पूजा उपासना केल्यावर जीवनातील सर्व संकटे दूर होतात असे मानले जाते. जसे आपण गणपतीला दुर्वा वाहतो, महादेवाला बेलाची पाने, विठ्ठलाला तुळशीची पाने अर्पण करतो, त्याचप्रमाणे हनुमानाला आपण रुईची पाने तसेच तेल व उडीद हे अर्पण करत असतो. ही रुईची पाने हनुमानाला अर्पण करण्यामागे एक कथा आहे. ती कथा म्हणजे हनुमानाची माता अंजनी ही श्री गणेशांची परमभक्त होती. आपल्या मुलावर श्री गणपती बाप्पांची सदैव कृपादृष्टी राहावी, श्री हनुमानांना बुद्धिबल मिळावे, त्यांचे सर्व विघ्न दूर व्हावेत यासाठी देवी अंजनीने हनुमानांच्या गळ्यात रुईची पानांची माळ घातली. आपल्या आईची आठवण राहावी म्हणून हनुमान हे पुढे रुईच्या पानांची माळ धारण करू लागले. म्हणूनच भाविक लोक देखील रुईच्या पानांची माळ हनुमानांना अर्पण करत असतात. या माळेमध्ये अकरा पानं असतात. तर ही अकराच का? तर हनुमान हे भगवान शिव यांचे रुद्र अवतार आहेत व ते अकरावे अवतार आहेत, म्हणून अकरा पानांची माळ ही हनुमानांना घातली जाते. तसेच हनुमानांना आपण अकराच प्रदक्षिणा घालत असतो. असे म्हटले जाते की ज्या वस्तूमध्ये देवतेची ऊर्जा आकर्षित करण्याची क्षमता असते अशीच वस्तू आपण देवाला वाहिली पाहिजे. त्यामुळे या देवतेचे तत्व त्या मूर्तीमध्ये येते आणि आपल्याला त्याचा लाभ होत असतो. तर आपण हनुमानाला शेंदूर देखील वाहत असतो, रुईची पाने, फुले व तिळाचे तेल हे देखील आपण हनुमानांना वाहत असतो. या वस्तूंमध्ये ऊर्जा आकर्षित करण्याची क्षमता जास्त आहे म्हणून आपण हनुमानांना हे अर्पण करत असतो. साडेसातीच्या काळात हनुमानांची उपासना का करतात? तर शनी आणि मारुतीचे मंदिर नेहमी जवळजवळ असतात. तर काही ठिकाणी या दोन्ही देवांची मूर्ती देखील शेजारी शेजारीच असतात. शनी आणि मारुती या दोन्हींचं स्वरूप उग्र आहे, कारण वात म्हणजे वारा हे यांचे तत्व आहे. दोघांचाही जन्म उष्ण वायूपासून झालेला आहे. शनी आणि मारुतीच्या ठिकाणी रुद्र अंश आहे. शनी हा वैष्णवी शक्तीचा कार्य करणारा आहे तर मारुती हे रुद्रांश आहे. या दोघांचा जन्म एकाच वाराला झाला आहे. पण एवढेच नाही तर दोघांच्या आवडीनिवडी देखील सारख्याच आहे. या दोघांनाही गोड तेल, उडीद, रुई अशा वस्तू प्रिय आहेत. शनी हा मारुतीप्रमाणेच रूढी स्वभावाचा, भक्तांना वैभव प्राप्त करून देणारा देव आहे. पण ज्याचं त्याच्याशी वैर होतं त्याला तो मारुती देवाप्रमाणेच पीडा देत असतो. शनी आणि मारुती हे दोघेही वैराग्यमूर्ती आहेत. शनी देवांचे आणि मारुती देवांचे उपासक हे शनिवार पाळत असतात आणि दोघांचीही एकाच प्रकाराने पूजा करत असतात.
शनिदेव हे सूर्यदेवांचे पुत्र आहेत तर मारुती हे सूर्यदेवांचे शिष्य आहेत. म्हणून शनिदेवांची पीडा दूर करायची असल्यास मारुती देवांची उपासना करतात. शनिदेव हे आणि मारुती यांच्यामध्ये अनेक गोष्टी साम्य आहेत. तर त्या बाबतीत दोन कथा सांगितल्या जातात. त्यावर एक कथा अशी आहे की प्रत्यक्ष देवही ज्याला भीत होते असे शनीची दृष्टी एकदा मारुतीरायांकडे वळली आणि त्यांचे वज्रदेही मारुतीदेवांच्या मस्तकावरती आरोहण केलं. मग तेव्हा शनीचा अहंकार नाश करण्याच्या हेतूने मारुतीरायांनी वानरचेष्टा सुरू केली आणि पर्वत झाड उपटून शनिदेवांच्या डोक्यावर आपटली. त्यामुळे शनिदेव जरीस आले. त्यांनी मारुतीरायांची क्षमा मागितली. तेव्हा मारुतीरायांनी त्यांना काही अटींवर मुक्त केलं. तेव्हा शनिदेवांनी तेल, उडीद, रुई या प्रिय गोष्टी मारुतीरायांना दिल्या आणि त्यांच्या उपासकाला पीडा न देण्याचे मान्य केले आणि शनिदेव व मारुतीरायांमध्ये मैत्री झाली. याबाबत अजून एक कथा अशी सांगितली जाते की एकदा मारुतीराय सागराच्या किनाऱ्यावर रामचिंतेत मग्न असताना तेथून जाणाऱ्या शनिदेवांनी त्यांच्या राशीला जाण्याचं ठरवलं. त्यावर मारुतीरायांनी त्यांची भरपूर समजूत घातली, पण त्यांनी ते काही ऐकलं नाही. त्यांनी मारुतीचा हात धरून ओढावले. त्यावर मारुतीरायांनी शनिदेवांना शेपटीने डोक्यापासून पायापर्यंत गुंडाळले आणि ते रामसेतूकडे जोरात पळत सुटले. त्यामुळे शनिदेवही त्यांच्या मागे ओढत ओढत गेले आणि त्यांचे सर्व अंग ठेचले गेले. शेवटी मारुतीरायांनी त्यांना द्वंद्वासाठी आवाहन केले तेव्हा शनिदेवांनी त्यांच्याकडे क्षमा मागितली. मारुतीरायांच्या भक्तांच्या वाटेला शनिदेवांनी जायचं नाही अशा अटीवर शनिदेवांना त्यांनी क्षमा केली. शनिदेवांची अप अवकृपा टाळण्यासाठी मारुतीरायांची उपासना केली जाते. शनिदेवांची अरिष्टता असेल तर मारुतीरायांची पूजा केली जाते. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.